योग्य आहे.
जितेंद्र आव्हाडांना लाज वाटली पाहिजे की जे अजितदादा पवार साहेबांच्या संदर्भानं पवार साहेबांच्या वयोमानाचा विचार करता, त्यांना असलेल्या आजारांचा विचार करता त्यांनी आता या वयामध्ये आराम केला पाहिजे आणि पुढच्या पिढीकडं त्यांनी जी आयुष्यभर जबाबदारी पार पाडली, त्यांच्या हाताखाली जे सगळे तयार झालेले कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडं ती जबाबदारी सोपवली पाहिजे. या संदर्भानं दादा बोलत असतात. स्वतःच्या कुटुंबातल्या आपल्या आईवडिलांच्या बाबतीमध्ये ते वयोमानानं थकल्यानंतर कुठल्याही कुटुंबामध्ये त्या कुटुंबाची मुलं आपल्या आईवडिलांना आता तुम्ही आराम करा, काम करण्याची जबाबदारी आमची आहे, तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी आमची आहे असं म्हणत असतात. त्याचा उलटा अर्थ घेऊन अशा पद्धतीचं वक्तव्य करणं जितेंद्र आव्हाडांना अजिबात शो शोभत नाही. इतके ते स्वार्थी आहेत की पवार साहेब आत्ता पंच्याऐंशी वर्षाचे होत असताना त्यांना वेगवेगळे आजार आहेत हे माहीत असताना यांच्या प्रचाराला उन्हातानाचं पवार साहेबांनी फिरावं, त्यांच्या तब्येतीचं काय का वाटोळं होईना, त्यांना किती का त्रास होईना, परंतु ह्या जितेंद्र आव्हाडच्या प्रचाराला पवार साहेबांनी रॅलीमध्ये फिरावं, उघड्या जीपमध्ये फिरावं, तिथं पवार साहेबांच्या तब्येतीची आणि वयाची काळजी वाटली नाही. त्यावेळेला जिते जित पवार साहेब त्र्याऐंशी वर्षाचे असताना जितेंद्र आव्हाडांनी उघड्या जीपमधून पवार साहेबाला उन्हातानाचं फिरवलं तीन तीन चार चार तास. माझा बाप म्हणायचं आणि स्वतःच्या बापाला उन्हातानाचं फिरवायचं, त्यावेळेला लाज नाही वाटली जितेंद्र आव्हाडांना? त्यावेळेला नाही काळजी वाटली शरद पवारांच्या तब्येतीची? त्यावेळेला माहीत नव्हते जितेंद्र आव्हाडांना की पवार साहेबांची तब्येत कशी आहे, पवार साहेबांना किती आजार आहेत. ह्या वयामध्ये तुम्ही पवार साहेबांना राबवून घेता, त्यावेळेला त्यांच्या आरोग्याची काळजी त्यांना वाटली नाही. आणि तुम्ही अशा पद्धतीचं फक्त महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही फक्त अशा भावनिक पातळीवर ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करता. अजित पवार शरद पवारांच्या मृत्यूची वाट पाहत असतात. तुम्ही पवारांच्या कुटुंबातले, अजित पवार पवारांच्या कुटुंबातले आहेत, पितृतुल्य त्यांचंही त्यांच्यावर प्रेम आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून पवार साहेबांना अडकावून ठेवलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी मिळून पवार साहेबांना घेरून ठेवलेला आहे. आज पवार साहेबांना सोडून अजितदादा पवार साहेबांना सोडून गेलेले नाही आहेत. एकत्रितरित्या पवार साहेबांच्या सकट तो झालेला निर्णय होता आणि त्याला तुम्ही साक्षीदार आहेत. तुम्ही काय झोपला होतात का? नशेमध्ये सही केली होती त्यावेळेला पत्रावर? भारतीय जनता पार्टीच्या सोबत सरकारमध्ये जाण्याच्या करता सही करणाऱ्यामध्ये जितेंद्र आव्हाड पण होते ना. गांजा प्याला होता का दारू प्याला होता त्यावेळेला जितेंद्र आव्हाड सही करताना? त्यावेळेला नाही लाज वाटली, त्यावेळेला नाही हिरो पुरोगामीत वाटवलं, त्यावेळेला नाही पवार साहेबांच्या तब्येतीची काळजी वाटली.
शेवटची निवडणूक आहे असं अनेक जण ज्येष्ठ झालेली मंडळी जी आहेत ते सांगत असतात, परत कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर निवडणुका लढवल्या जातात. हे महाराष्ट्राला काही नवीन नाही आहे. आपल्या इथं सुद्धा सोलापूर शहरामध्ये असा प्रकार घडलेला आहे. त्यामुळं म्हणण्याचा अर्थ वेगळा, त्याचा भावार्थ वेगळा आणि जितेंद्र आव्हाडासारखे नालायक लोक जे कुअर्थ करतात तो वेगळा.
पवारसाहेब
तुमच्यापेक्षा जास्त काळजी पवार साहेबांची अजितदादाला, हे लक्षात ठेवा.
पवारसाहेब त्यांना पक्षासाठी.
मग माझ्या सांगण्याचा अर्थ तोच आहे की जितेंद्र आव्हाडांचं जर खऱ्या अर्थानं शरद पवारांवर प्रेम असेल तर त्यांनी सुद्धा पवार साहेबांना विश्रांतीचा सल्ला दिला पाहिजे. त्यांनी पवार साहेबांच्या तब्येतीच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या हेल्थच्या दृष्टिकोनातून पवार साहेबांनी आराम करावा आणि काम करण्याची जबाबदारी जितेंद्र आव्हाडांसारख्या पुढच्या फळीतल्या लोकांकडे त्यांनी द्यावी, हे सांगणं वेगळं आणि आम्हाला निवडून आणण्यासाठी पवार साहेबांच्या तब्येतीचं काही का वाटोळ होईना, परंतु पवार साहेबांनी आमच्याकडं येऊन प्रचार करावा, उन्हातानाचं फिरावं, आमच्या सभा घ्याव्यात, मग तिथं पवार साहेबांच्या तब्येतीचं काय पण झालं तरी चालेल. ह्या स्वार्थी भावनेतून हे जितेंद्र आव्हाड असले बोलतात.